अभंग क्रमांक पंच्याण्णव. आसुरी स्वभाव निर्दय अंतर, मानसी निष्ठुर अतिवादी. याती कुळ येथी असे अपप्राण, गुणांचे कारण असे अंगी. काळकोट पितळ सोने शुद्ध रंग, अंगाचेच अंग साक्षी देते. तुका म्हणे बरी जाती सवे भेटी, नवनीत पोटी साठविले. अर्थ, एखादा मनुष्य अंतःकरणात राक्षसी स्वभावाचा, निर्दयी असेल तर मग तो कितीही श्रेष्ठ, उच्च कुळातील असला तरी व्यर्थ. कारण कुळापेक्षा गुणांना जास्त महत्त्व आहे. पितळ आणि सोने पिवळ्या रंगाचे असले तरी पितळाला डाग पडतात, सोन्याला नाही. सोने या धातूच्या अंगाचे गुणच येथे साक्षी ठरतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने भक्तीचे नवनीत पोटात म्हणजे अंतःकरणात साठविले आहे तो श्रेष्ठ, उच्च जातीकुळातील मानव आहे, त्याची भेट घ्यावी. अभंग क्रमांक शहाण्णव. वासुकीच्या वनी सीता शोक करी, काहो अंतरले रघुनाथ दुरी. येऊनी गुंफे माझी दुष्टे केली चोरी, काहो मज आणिले अवघड लंकापुरी. सांगो त्रिजटे सखिये येसी मात, देईल का नेदी भेटी रघुनाथ. मन उतावळी झाला दुरी पंथ, राहो न सखी प्राण माझा कुंडी आंत. काय दुष्ट आचरण होते म्या केले, तीर्थव्रत होते कणवाचे भंगिले. गाई वत्सा पत्नीपुरुषा विघडिले, न कळे ओ संचित चरण अंतरले. नाडिले आशा मृगकांती सोने, धाडिले रघुनाथा पाठीलागे तेणे. उल्लंघिले आज्ञा माव काय मी जाणे, देखुनी सुनाट घेऊनी आले सुने. नाही मूळ मारग लाग आणिक सोये, एका विन नामे रघुनाथांच्या माये. उपटी पक्षिया एक देऊनी पाये, उदक वेढ्यांमध्ये तेथे चाले काये. जनकाची नंदिनी दुःखी ग्लानी थोरी, चुकली कुरंगिनी मेळा तैशा परी. सम्मुखी त्रिजटा स्थिर स्थिर ओ करी, येईल तुक्या स्वामी राम लंकापुरी. अर्थ, रावणाने सीतेचे हरण केले व सीतेला वासुकीच्या वनांमध्ये आणून ठेवले. त्यावेळी सीता शोक करत त्रिजटेला म्हणते, हे त्रिजटे, का बरे रघुनाथ माझ्यापासून दूर अंतरले असतील? मी माझ्या पर्णकुटीमध्ये होते. दुष्ट रावण तेथे आला व माझे हरण केले आणि अवघड अशा अलंकापुरीमध्ये मला त्याने का बरे आणले? हे माझी सखी त्रिजटे, मला सांग, माझे रघुनाथ मला भेट देतील का नाही? रघुनाथांना भेटण्यासाठी माझे मन फार उतावीळ झाले आहेत, परंतु ते तर माझ्यापासून खूप दूर आहेत आणि आता माझा प्राणदेखील या कुडीत राहीनासा झाला आहे. हे सखे, मी असे कोणते दुष्ट आचरण केले होते की किंवा कोणाचे तीर्थ किंवा व्रत भंग केले होते काय? हे सखे, मी कधी गाई आणि वासरू किंवा पत्नी आणि पती यांची ताटातूट केली होती काय? मला माझे संचित काय कळेनासे झाले आहे. का बरे मला रघुनाथांच्या चरणाचे अंतर पडले असेल? सोन्यासारखी कांती हरणामुळे मी फसले. मला वाटले त्या हरणाच्या कातड्याची चोळी करून घालावे. त्यामुळे मी रघुनाथ यांना त्या हरणाच्या पाठीमागे पाठविले. लक्ष्मणाच्या आज्ञेचे उल्लंघन केले. मला काय माहीत या त्या दुष्टाची माया काय आहे. मी लक्ष्मण रेषेचे उल्लंघन करताच रावणरूपी कुत्रे यांनी माझे अपहरण केले. हे माय, एका रघुनाथावाचून मला दुसरा कोणताही मार्ग किंवा उपाय नाही. मला सोडवण्यासाठी जटायू पक्ष्यांनी धाव घेतली. त्यावेळी रावणाने जटायूच्या अंगावर पाय देऊन त्याचे दोन्ही पंख उपटून टाकले. जटायू पक्षी पाण्याच्या वेढ्यामध्ये पडला. त्यामुळे माझेही तेथे काहीच चालले नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जनकाची मुलगी जानकी अशा प्रकारे दुःखाने वेढली गेली. हरणाची व पाडसाची जशी चुकामुक व्हावी अशा प्रकारची स्थिती जानकीची झाली. त्यावेळी त्रिजटा सीतेला शांत करत म्हणाली, सीते शांत हो. तुक्याचा स्वामी राम अलंकापुरीला येईल आणि संपूर्ण अलंकापुरी जिंकून घेईल.